प्रत्येक घटना ही सत्य घटना नसते, पण त्या सत्य घटनेची बातमी होण्याच्या अगोदर समाजामध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा होत असते. कारण एखादी घटना जेव्हा घडते त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा त्या घटनेच्या अवतीभोवती जी अनेक मंडळी असतात, ही मंडळी त्या गोष्टींची खुमासदारपणे चर्चा करत असतात आणि ही जर का चर्चा प्रत्येक कानापर्यंत गेली तर मात्र या घटनेची, या सत्य घटनेची बातमी व्हायला वेळ लागत नाही. जर का घडलेल्या घटनेची बातमी झाली नाही तर तीच घटना इतर मंडळींमध्ये चर्चेच्या स्वरूपामध्ये आजूबाजूला पसरत असते. अशीच एक घटना आपण बघणार आहोत. ही घटना जरी सत्य असली तरी देखील त्या घटनेची बातमी झालेली नाही, त्याच्यामुळे या घटनेतली पात्र आहेत ही पात्र काल्पनिक आहेत आणि आपल्याला कोणाची आयडेंटिटी रिव्हील करायची नाही आहे. पण ही घटना आपल्या सगळ्यांना सावध करण्यासाठी सांगणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे असं मला वाटतं. एक खाजगी मर्यादित कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये एक मॅनेजर आहे. मॅनेजरचं वय साधारणपणे 40 आहे. याला व्यायामाची आवड आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगा देखील आहे आणि तो त्याचा संसार करतोय आणि त्याचं जे कुटुंब आहे, कुटुंबापासून तो अलिप्त कामाच्या निमित्ताने बाहेर राहतोय. फ्लॅट घेऊन कंपनीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याने त्याचं राहण्याचं ठिकाण निवडलेलं आहे आणि सकाळी 9 वाजता हा कामाला जातोय, संध्याकाळी 5 वाजता घरी येतोय आणि आपल्या आवडीनिवडी पुरवतोय. त्याचबरोबर त्याला व्यायामाची देखील आवड आहे. त्याचं जे कुटुंब आहे, बायको आणि मुलं, हे मुलाच्या शिक्षणासाठी त्याच्यापासून अलिप्त राहत होतं आणि त्याच्यामुळे हा एकटा जीव सदाशिव असा हा प्राणी जो या कंपनीचा मॅनेजर म्हणून काम करत होता, हा त्याचं जीवन स्वच्छंदीपणे जगत होता. आता स्वच्छंदीपणे का म्हणतो, कारण त्याचे जे शौक होते हे शौक निराळे होते. याला बायकांसारखं राहायला आवडायचं. हा लांब केसाचा प्राणी होता आणि कपाळावरती मोठं गंध लावायचा आणि त्याचे जे हावभाव होते हे सगळे हावभाव त्याच्या एखाद्या महिलेप्रमाणे त्याचं जे राहणीमान होतं हे अनेक लोकांच्या नजरेमध्ये येत होतं. पण हा उच्च शिक्षित असलेला व्यक्ती होता आणि एका कंपनीचा मॅनेजर होता, त्याच्यामुळे मग त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता हा आजूबाजूच्या लोकांचा प्रामाणिक, त्याचबरोबर सन्मानाने लोक त्याच्याकडे बघत होते. आता या कंपनीमध्ये हा रुजू झालेला आहे. हा नवीन रुजू झाल्यानंतर त्याने त्या कंपनीचा कारभार आपल्या हातात घेतलेला आहे. त्याने अनेक गोष्टींमध्ये सुधारणा केलेली आहे. त्याच्यामुळे कंपनीच्या आतमध्ये असताना सुद्धा लोकांकडचा जो त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होता हा सन्मानाचा होता. पण हे सगळं करत असताना त्याने अजून एक सुधारणा केलेली आहे की त्याने त्याच्या कंपनीमध्ये अनेक 10वी ते 12वी झालेली अनेक मुलं कामाला घेतलेली आहेत आणि त्यातल्या काही मुलांना त्याने परमनंट देखील केलेलं आहे. तो ज्या व्यायामशाळेमध्ये जात होता त्या व्यायामशाळेमध्ये जे काही तगडे आणि दिसायला सुंदर असे तरुण येत होते, या तरुणांना हेरून मग तो त्यांच्याकडे त्यांची बायोडाटा विचारायचा, तो काम कुठे करतोस ह्या सगळ्या गोष्टी विचारायचा. आणि समोरचा जर का तरुण हा त्याला कामधंदा व्यवस्थित नसेल तर तो त्याला त्याच्या कंपनीमध्ये जॉईन करण्यासाठी ऑफर करायचा. आणि मग हा तरुण त्याच्या कंपनीमध्ये जॉईन झाला की मग पुढे काय होतं ते आपण बघूया. मुलांना वाटायचं की साहेब चांगला आहे आणि आपल्याला चांगला पगार दिलेला आहे, आपण चांगल्या पद्धतीने या कंपनीत काम करूया आणि चांगलं काम करून आपण साहेबांचं मन जिंकूया, असं त्या कंपनीमध्ये रुजू होणाऱ्या प्रत्येक तरुणाला वाटत होतं. पण मात्र काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने घडत असतात आणि हा जो मॅनेजर होता, हा मॅनेजर ह्या अनेक तरुण आणि सुंदर मुलांना, धडधाकट मुलांना कामावर घेण्याचं जे कारण होतं हे काहीसं वेगळं होतं. आता याची जी भरती प्रक्रिया होती, ही भरती प्रक्रिया अत्यंत वेगळी होती. हा भरती करताना हे जे तरुण आहेत त्यांना भरती करताना कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला बोलवण्याच्या ऐवजी तो त्याच्या घरी इंटरव्ह्यूला बोलवायचा आणि घरी इंटरव्ह्यू घ्यायचा, त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारायचा आणि या मुलांचा अंदाज घ्यायचा, हा मुलगा आपल्या गळ्याला लागेल का, आणि जर का तो मुलगा त्याच्या गळ्याला लागेल असं त्याला वाटत असेल तर मात्र तो त्या व्यक्तीला, त्या तरुणाला कामावरती घ्यायचा. असंच एक तरुण त्याच्या संपर्कामध्ये आलेला आहे. या तरुणाचं नाव आहे सचिन. आता हे असं काल्पनिक नाव आहे आणि हा सचिन या मॅनेजरच्या संपर्कामध्ये आलेला आहे. जिममध्ये असताना, जिम मारत असताना त्याची नजर या सचिनवरती पडलेली आहे. सचिन दिसायला गोरा पान, घाऱ्या डोळाचा आणि उंचापुरा तरुण होता. त्याचे शरीरयष्टी अत्यंत कमावलेली होती आणि बघता क्षणीच या मॅनेजरला सचिन आवडला आहे आणि मग सचिनशी त्याने वार्तालाप सुरू केला आहे. सचिनला तो विचारतो की तू कुठे काम करतो, काय करतो. सचिन त्याला म्हणतोय की सध्या तर मी व्यायामशाळेमध्येच असतो आणि मला व्यायामशाळेमध्ये करिअर करायचं आहे, माझं सध्या काम वगैरे करण्याचं माझं काही ठावठिकाणा नाही आहे. तर तो त्याला म्हणतो की मी XYZ limited या कंपनीमध्ये कामाला आहे आणि मी मॅनेजर म्हणून काम करतो. मला तुझ्यासारख्या काही शिकलेल्या तरुणांची गरज आहे. तुला जर का नोकरी हवी असेल तर तू मला माझ्या घरी येऊन भेट. सचिन त्याला भेटायला जातो आणि सचिन भेटायला गेल्यानंतर साधारणपणे संध्याकाळी 7 ते 8 वाजलेले असतात. त्यावेळेला तो मॅनेजर त्याला जेवणाची ऑफर करतो, दोघे जेवण करतात आणि रात्री साधारणपणे 9-10 वाजलेले असतात. त्यावेळेला मॅनेजर त्याच्या घरामध्ये एकटाच असतो आणि बेडरूममध्ये सचिनला तो बोलून घेतो आणि त्याला सांगतो की तुझ्या अंगावरचे तू शर्ट काढ. आणि सचिन त्याला विचारतो, साहेब शर्ट कशासाठी काढू? तर तो म्हणतो की मला हा एक भरती प्रक्रियेचा भाग आहे, मला बघायचं तुझ्या अंगावरती काही जखमा, व्रण काही आहेत का. आणि सचिन त्याच्यासमोर शर्ट काढतो आणि त्याला पॅन्ट देखील काढायला लावतो आणि त्याचं जे शरीर असतं हे शरीर निहाळता निहाळता हा मॅनेजर त्याच्यामध्ये इतका विरघळून जातो आणि तो त्याला म्हणतो की सचिन, तू या बेडवरती येऊन झोप, थोडा वेळ मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. आता मात्र सचिनला भीती वाटायला लागलेली असते, कारण सचिन हा एक गरीब घरातील मुलगा होता आणि मग त्याला आयुष्यामध्ये पुढे जात असताना, करिअर करत असताना, व्यायामामध्ये करिअर करायचं होतं. आता हे त्याच्यासमोर काहीतरी वेगळंच पाठ मांडून ठेवलेला होता. तो मॅनेजरला म्हणतोय, साहेब हे काय बरोबर नाही, तुम्ही मला एकतर रात्रीच्या वेळेला घरी बोलवलं, जेवण ऑफर केलं, इथपर्यंत ठीक आहे, पण मात्र आता मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत करू शकत नाही. त्या मॅनेजरला त्याचा राग येतो. मॅनेजर म्हणतो की थोडा वेळ तुला माझ्यासोबत द्यावाच लागेल, कारण मी तुला नोकरी देणार आहे. आणि म्हणता म्हणता मॅनेजर त्याच्या अंगावरती स्वार होतो आणि त्यांच्या दोघांमध्ये नको ते चाळी सुरू होतात. मॅनेजर त्याच्यावरती जबरदस्ती करायला लागतो. आता हा जो मॅनेजर आहे हा देखील तगडा होता, याला व्यायामाचा अनुभव होता, व्यायामाची आवड होती, त्याचबरोबर अनेक तरुणांशी त्याने संबंध ठेवलेले होते. त्याच्यामुळे मग त्याने सचिनसोबत शरीर संबंध ठेवायला सुरुवात केलेली आहे आणि अनैसर्गिक पद्धतीने त्याने शरीर संबंध सचिनसोबत ठेवलेले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टींना सचिन देखील कडाडून विरोध करत होता, पण त्याचा विरोध या मॅनेजरच्या ताकदीपुढे कमी पडत होता. मॅनेजरने त्याच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित केलेले आहेत आणि अनैसर्गिक शरीर संबंध ठेवल्यामुळे सचिन घायाळ आणि अत्यवस्थ झालेला आहे. त्याने कसाबसं त्या मॅनेजरपासून स्वतःची सुटका करून घेतलेली आहे आणि तातडीने तो त्याच्या घरी गेला. घरी आपल्या घरच्यांना काय सांगायचं हा त्याच्यापुढे प्रश्न होता. त्याच्यामुळे मग त्याने जवळचे जे मित्रमंडळी आहेत त्यांना त्याने बोलवून घेतले, त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ही मित्रमंडळी देखील खवळलेली आहेत, त्यांचा राग आता अनावर झाला आहे. या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं आहे की आपण या मॅनेजरच्या घरी जायचं आणि त्याला चोप द्यायचा आणि मग त्याला धडा शिकवायचा. आणि पोलीस स्टेशनला जाण्याच्या ऐवजी जर का आपण पोलीस स्टेशनला गेलो तर आपल्याच मित्राची बदनामी होईल, त्याच्याऐवजी आपण याला चांगला धडा शिकवूया. आणि हे सगळे मित्रमंडळी 8-10 तरुण या मॅनेजरच्या रूमवरती घरी गेलेले आहेत. तिथे बघतात तर बाहेरून दाराला कुलूप होतं. मॅनेजर त्या फ्लॅटमधून फरार झालेला होता आणि काही दिवसांसाठी मग ही सगळी मंडळी या मॅनेजरच्या मागावरती होती, पण मॅनेजर फरार असल्यामुळे त्यांना तो भेटलाच नाही आणि त्यापुढे कधीच मॅनेजरने त्या कंपनीमध्ये किंवा त्या फ्लॅटवरती आलेला नाही आहे. आता काही दिवसानंतर अशी खबरबात येते की या मॅनेजरला दुसऱ्या एका कंपनीमध्ये देखील चांगल्या पगाराची, चांगल्या पोस्टची नोकरी देखील मिळालेली होती. पण काही ज्या घटना असतात या घटना कालांतराने त्याचं जे वास्तव असतं, त्याची जी तीव्रता असते ते ही कमी होत असते आणि या घटना पुन्हा एकदा काळाच्या पडद्याआड निघून जात असतात. अशीच ही घटना आहे. त्याच्यामुळे आपण एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला नोकरीसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी समोरची व्यक्ती काही वेगळ्या प्रकारे इशारा देत असेल, आपल्याला बोलवून घेत असेल आणि आपल्यासोबत काही अनैतिक प्रकार करत असेल तर आपण वेळेत सावध झालं पाहिजे आणि अशा व्यक्तींपासून आपण स्वतःला सोडवून घेतलं पाहिजे. कारण जर का आपली बदनामी झाली तर मात्र आपण आपल्या घरच्यांना देखील त्याचबरोबर पोलिसांकडे जाऊन देखील दाद मागण्यासाठी आपल्याला लाज वाटत असते. त्याच्यामुळे अशा घटना ज्या असतात या घटना आपण आपल्या स्वतःच्या खबरदारीवर टाळल्या पाहिजेत. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्याला काही अशा स्वरूपाचे अनुभव आपल्या अवतीभोवती आहेत का? आपण ऐकलेले आहेत का? असे जर अनुभव असतील तरी देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटणार आहोत आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.